छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हो, इकडे बघा.
रायगड लोकसभेचे उमेदवार, त्याचप्रमाणे कुणबी समाज नेते आदरणीय अनंत गीतेसाहेब यांनी मुंबईतील कुणबी समाजोन्नती संघ या मातृसंस्थेच्या कार्यालयाला आज सदिच्छा भेट दिली. कोणतीही निवडणूक लढत असताना आणि मी निवडणुकीचा फॉर्म भरत असताना मी माझ्या मातृसंस्थेचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मी पुढे निवडणुकीला उभा राहत नाही. तसेच गेल्या अनेक निवडणुकांमध्ये कुणबी समाजाने मला प्रचंड मताधिक्याने पाठिंबा दिलेला आहे, तो यापुढेही असाच द्यावा असं यावेळी त्याने आवाहन केलं. मुलुंडच्या वसतिगृहासाठी मी केलेलं योगदान आणि मी केलेली मदत याच्याबद्दल अनेकांच्या मनात गैरसमज आहे, त्याच्याबद्दल त्यांनी थोडक्यात माहिती दिली. त्याचप्रमाणे समाजाचे राजकीय नेते आदरणीय पेजेसाहेब हे माझे गुरु असून अनेक निवडणुकांमध्ये मी त्यांचं मार्गदर्शन घेतलं आहे. अनेकांना मी गेल्या अनेक निवडणुकांमध्ये गेली 35-40 वर्ष राजकारणात असून मुंबईचा नगरसेवक, महापौर, स्टँडिंग कमिटीचा अध्यक्ष, तो केंद्रामध्ये 2 वेळा मंत्री अशा विविध पदांवरती मी विराजमान होतो. ही सर्व पक्षाची त्याचप्रमाणे माझ्या समाजाची देणगी आहे असं मी यावेळी खुलेआमपणे सांगू इच्छितो. कुणबी समन्वय संघाचे सरचिटणीस आदरणीय अरविंद डापळे साहेब यांनी गीते साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याचप्रमाणे विविध शाखांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कुणबी युवा मुंबईच्या वतीने अनंत गीते साहेबांना पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी कुणबी युवाचे अध्यक्ष महादेव कांबळे, सरचिटणीस युवराज संतोष, मार्गदर्शक गिरीश बारसकर, मुरुडचे अध्यक्ष किरण डिके, राजापूरचे दिलीप शेडेकर, दापोलीचे युवा अध्यक्ष प्रमोद खेराटे, त्याचप्रमाणे महाड पोलादपूरचे युवा अध्यक्ष ॲडव्होकेट विशाल गोलांबडे, तसेच प्रचारक सचिन देवळे आणि विविध युवा उपस्थित होते. यावेळी अनंत गीते साहेब यांनी समाजाला आवाहन केले की निवडणूक येतील जातील, परंतु समाजात समाज राहायला पाहिजे. समाजात पक्षीय राजकारण नको. समाज संघटना आणि राजकीय पक्ष हे दोन वेगळ्या बाजू असाव्यात, कारण निवडणूक येतील जातील, परंतु समाज हा समाजच राहायला पाहिजे. मी माझ्या राजकीय स्वार्थासाठी समाजात कधीच भांडण होतील असं कोणतेही कृत्य करणार नाही. माझा समाज एक संघ राहावा हीच मी अपेक्षा करेन. एवढे उद्गार काढून त्याने आपल्या भाषणाचा समारोप केला. त्यानंतर उपस्थित असलेल्या विविध युवा तसेच शाखाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी गीतेसाहेब यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
वेळ वगैरे न करायचा त्यावेळेला तुम्ही या, तेव्हा आम्ही सर्व तिथे उपस्थित राहू इच्छितो. आमच्या उपस्थितीत तुम्ही आणि आजचा निर्णय ठरला. म्हणून मग उमेदवारी, कारण 15ला उमेदवारी मला भरायचीच होती, म्हणून उमेदवारी भरून मी आज या ठिकाणी आलो. त्याच्या बाबतीत सुद्धा मी सांगतोय, कारण त्या शेतकरी कामगार पक्षाचा उल्लेख झाला, कारण